की तुम्हाला लागलं का, 6-7 पलट्या खाल्ल्याच्या नंतर म्हणजे माणूस जगत नाही, कसं काय. तर प्रत्येक चाहत्यांचे मला फोन येत आहेत. तुम्हाला सर्वांना एक सांगायचं आहे मित्रांनो, तुम्ही भरपूर प्रेम करतात, आशीर्वाद देतात, पण तुमच्या आशीर्वादाने ह्याही ॲक्सिडेंटमधून मी वाचलो, काही झालं नाही. काळजी करू नका, फोन करू नका. आणि जर मला कुणाचे फोन उचलायला नाही जमले तर राग मानू नका, कारण प्रत्येक जण फोन करतोय.
बिग बॉस फेम छोटा पुढारीचा अपघात झाला आणि त्या अपघातामधून छोटा पुढारी कशा पद्धतीनं बचावला, कारण की ज्या गाडीचा अपघात झाला ती गाडी मोठ्या प्रमाणात चमटलेली आहे, तिच्या काचा देखील फुटलेल्या आहेत आणि त्या गाडीनं 4-5 अशा पलट्यासुद्धा मारलेल्या आहेत. मग एवढा मोठा भीषण अपघात होऊन सुद्धा त्यामधून बिग बॉस फेम छोटा पुढारी म्हणजेच घनश्याम दरोडे नेमका कसा वाचला, त्याच्यासोबत नेमकं काय घडलं हे स्वतः घनश्यामनं सांगितलंय. तो नेमकं काय म्हणतोय बघा हा व्हिडिओ.
नमस्कार मित्रांनो, काल शूटिंगला होतो, मुंबईला गेलतो आणि काल जस्ट आज सकाळी मी मुंबईहून आलो. तर आमच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला, 4-5 पलट्या खाल्ल्या गाडीने. ही पहा गाडीची अशी अवस्था झालेली आहे आणि आता क्रेन वगैरे आलेलं आहे गाडी न्यायला. तर सर्व चाहते वर्गांचे, बरेच जणांचे, सर्वांचे फोन येत आहेत की तुम्हाला लागलं का, 6-7 पलट्या खाल्ल्याच्या नंतर म्हणजे माणूस जगत नाही, कसं काय. तर प्रत्येक चाहत्यांचे मला फोन येत आहेत. तुम्हाला सर्वांना एक सांगायचं आहे मित्रांनो, तुम्ही भरपूर प्रेम करतात, आशीर्वाद देतात, पण तुमच्या आशीर्वादाने ह्याही ॲक्सिडेंटमधून मी वाचलो, काही झालं नाही. काळजी करू नका, फोन करू नका. आणि जर मला कुणाचे फोन उचलायला नाही जमले तर राग मानू नका, कारण प्रत्येक जण फोन करतोय, दादा तुमचा ॲक्सिडेंट झालेला कळला, कसं झालं, ड्रायव्हरची चूक होती का. कसं आहे मित्रांनो, आजच्या दिवसात एक शिकायला मिळेल की एक अतिविश्वास सर्वात महत्त्वाचं आणि अतिघाई संकटात नाही. आमच्या ड्रायव्हरला जरा घाई असल्यामुळे झालं. आणि विषय म्हणजे दुसरा, घाई नाही काय नाही, चुका होत असतात. फक्त सांगायचं एकच की लय कॉन्फिडन्स बाळगला नाही पाहिजे. आज ही घटना माझ्याबरोबर झाली, दुसरी कुणाबरोबर नाही झाली पाहिजे. त्यामुळं हे वाहन आहे, या वाहनाला वाहनाच्याच पद्धतीने चालवा, जपून चालवा, कारण कुणाचे नशिबाचे फेरे कधी बदलतील काय नाही. आज तुमच्या आशीर्वादाने, प्रेमाने परत एकदा जगलो, वाचलो. आणि आपण सर्वांनी काळजी करू नका. हे चाहतेवर्ग ऐकून वाटेने चालले होते, गाडी बघितली म्हणले घनश्याम दादाजी थांबले. दादा मनापासून तुमचं सर्वांचं आभार मानतो, तुम्ही खास थांबलात आणि धन्यवाद. तुम्ही सर्वांनी सपोर्ट करतायत. बरेच जण म्हणजे आज माणसाला माणसासंग बोलायला वेळ नाही, पण तुम्ही खास थांबलात, एवढ्या उन्हाच्या तारात आलात. हा बरोबर आहे, बरोबर आहे,
आम्हाला एकदम शॉक बसला.
बरोबर आहे, बरोबर. अहो गाडी तिरून खाली उतरली. ते ना ते गाडी क्रेनची दिसते का, त्या पोलापासून गाडी डायरेक्ट अशी खाली आली बघा या गावातून.
केव्हा झालं?
पहाटे म्हणजे 7:30 वाजता झालं.
बाहेर गेलते का?
हो, नाही नाही, 7:30 वाजता झाला.
पहाटे काय 7:30 दिवस उगावल्यावर.
रात्री जागरण झालं का?
हा, जागरण वगैरे काय नव्हतं झालं, पण थोडस हे झालं.
मग त्याला कायच काय होय, त्याला कायच काय.
लागलं का तुम्हाला?
अहो गाई त्यांना कसं आहे, त्यांच्या सासऱ्यांचं वर्ष नाही नाही, आम्हाला काहीच झालं नाही.
तुम्हाला लागलं का? एअर बॅग वगैरे होता का गाडीत?
एअरबॅग होत्या आणि विशेष म्हणजे इथं थोडस वायबल झाली गाडी.
बेल्ट वगैरे लावला होता सगळ्यांनी?
हो.
ऐकलं घनश्याम दरोडे म्हणजे छोटा पुढारी काय म्हणतोय, तो त्या गाडीमध्ये जात होता आणि त्या गाडीनं 4-5 पलट्या मारलेल्या आहेत, गाडीचा अक्षरशः चुरा झालेला आहे, काचा फुटलेल्या आहेत आणि त्या काचा फुटलेल्या असतानाच त्या गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसानसुद्धा झालं आणि त्यामधून छोटा पुढारी हा थोडक्यात बचावलेला आहे आणि त्याच्या केसाला सुद्धा धक्का लागला नाही आणि जो ड्रायव्हर गाडी चालवत होता त्याला सुद्धा थोडीफार दुखापत सुद्धा बोटाला झालेली आहे, म्हणजे फक्त गाडीचा काच लागला, त्या व्यतिरिक्त कुठलंही जखम किंवा कुठलंही दुःख त्यांना झालेलं नाही असं स्वतः छोटा पुढारीनं सांगितलेलं आहे. आणि इतरांनी सुद्धा कशा पद्धतीनं गाडी चालवायला पाहिजे, काळजी घ्यायला पाहिजे हे सुद्धा छोटा पुढारीनं त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं छोटा पुढारीनं ही सगळी गोष्ट सांगितली त्याच्यावर अनेकांना त्याचं बोलणं खोटं वाटतंय, कारण की त्याच्या गाडीचा अपघात झालाय पण मात्र तो गाडीमध्ये होता का असा प्रश्न काही जणांनी उपस्थित केलाय. तर काही जण म्हणतात की छोटा आहे म्हणून त्या ठिकाणी बचावलेला असेल, वाचला असेल, त्याला कुठल्याही पद्धतीनं दुखापत झालेली नसेल. पण मात्र गाडीनं जर 4, 5, 6 पलट्या मारल्या असतील तर नक्कीच थोडीफार तरी धक्काबुक्की त्या ठिकाणी म्हणजे थोडाफार तरी धक्का अंगाला लागला असता. आणि एवढ्या स्पष्टपणे तो त्या ठिकाणी सांगतोय की कुठलाही धक्का लागला नाही. जर छोटा पुढारीचा अपघात झाला असेल किंवा तो ज्या पद्धतीने सांगतोय सुदैवाने तो बचावला असेल तर नक्कीच ही एक चांगली गोष्ट आहे, कारण की छोटा पुढारी हा बिग बॉस फेम आहे, त्याचे लाखो चाहते राज्यामध्ये आहेत, अनेकांना छोटा पुढारी मोठ्या प्रमाणात आवडतोय, त्यांचे आशीर्वाद त्याच्या पाठीमागे होते म्हणून त्या ठिकाणी तो बचावला आणि अशाच पद्धतीनं तो सुखरूप राहावा असा आशीर्वादसुद्धा काही जणांनी दिलाय. पण मात्र छोटा पुढारी खोटं बोलतोय, ज्या पद्धतीनं सांगतोय 4-5 पलट्या मारल्या, असं झालं तसं झालं, ते सगळं खोटं आहे असं सुद्धा काही जण कमेंटमध्ये म्हणतात. म्हणजे जसं बिग बॉसच्या घरामध्ये ते बाहेर आल्यानंतर म्हणला होता की त्यानं बिग बॉसमधून बाहेर पडला म्हणून बिग बॉसची TRP कमी झालेली आहे, बिग बॉस आता चालणार नाही कारण की मी बिग बॉसच्या बाहेर आलेलो आहे. पण मात्र तो बाहेर गेल्यानंतरच बिग बॉसची TRP मोठ्या प्रमाणात वाढलेली होती आणि बिग बॉसचं सीझन मोठ्या प्रमाणात चाललं होतं.
आणि बिग बॉसच्या घरामध्ये सुद्धा छोटा पुढारी कशा पद्धतीने याची त्याला त्याची त्याला सांगत होता, खोटं बोलत होता, म्हणून त्याला बिग बॉसच्या घरामध्ये डबल ढोलकी असं नाव देखील ठेवलं होतं आणि डबल ढोलकी म्हणून त्याला त्या ठिकाणी चिडवत होते. आता बिग बॉस समजा हा कार्यक्रम होता आणि त्यामध्ये तो तशा पद्धतीनं वागत होता, पण मात्र सत्य परिस्थितीमध्ये सुद्धा तो अशा पद्धतीनं वागतोय का, खरं बोलतोय का खोटं बोलतोय, त्याच्यावर अनेकांनी काही प्रश्न उपस्थित केले आहेत. पण मात्र सुदैवाने त्याच्यासोबत काही झालं नाही किंवा त्याला धक्का लागला नाही, ही एक चांगली गोष्ट आहे. त्याला अनेकांनी सुखरूप राहा म्हणून असा आशीर्वादसुद्धा दिलाय. आणि संध्याकाळच्या वेळेला गाडी चालू नको, जर गाडी चालवत असेल का नसेल माहीत नाही, पण मात्र जेव्हा तो बाजूला बसतो तेव्हासुद्धा सीटबेल्टचा वापर करत जा, अशा अनेक कमेंट त्याला केलेल्या आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं त्याच्यासोबत हे सगळं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.